पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करून भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलवर 8 जानेवारी 2026ला एक नवीन सूचना आलेली आहे. सदर सूचनेमध्ये नेमकं काय आहे, जाहिरात केव्हा, जागा किती व भरती केव्हा, बघूया आजचा ह्या व्हिडिओ सविस्तररित्या. बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलवर ही उमेदवारांसाठी सूचना आहे दिनांक 8 जानेवारी 2026ची. बघा, नोंदणी केलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र पूर्ण करण्यासाठी दिनांक 8 जानेवारी 2026पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. स्वप्रमाणपत्र पूर्ण करणे शिल्लक असलेल्या उमेदवारांची संख्या विचारात घेता पोर्टलवर नोंदणी अर्थातच रजिस्ट्रेशन करण्यासाठी व नोंदणी केलेल्या उमेदवारांना स्वप्रमाणपत्र स्वप्रमाणित अर्थातच सेल्फ सर्टिफाईड करण्यासाठी दिनांक 12 जानेवारी 2026. बघा मित्रांनो, आधी जी मुदत होती 8 जानेवारीपर्यंत, ती आता 12 जानेवारीपर्यंत करण्यात आलेली आहे. तरी याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर ज्या ज्या उमेदवार मित्रांचे आपली नोंदणी बाकी असेल किंवा सेल्फ सर्टिफाईड करायचे बाकी असेल तर आता त्वरित करून घ्यावे, कदाचित यापुढे मुदतवाढ मिळणार नाही. धन्यवाद मित्रांनो.